श्रीरामपूर विधानसभेत कोण बाजी मारणार, अनेकांच्या लागल्या पैंजा. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात यावेळेस कोण बाजी मारणार याबाबतीत अनेकांच्या पैंजा लागल्या असून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख सतरा हजार मतदान झाले. तर उद्या श्रीरामपूर येथील प्रशासकीय इमारत तहसील कचेरी येथे सकाळी आठ वाजता मतमोजणी चालू होईल. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे हेमंत ओगले उमेदवार होते, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून आमदार लहू कानडे हे उमेदवार होते. तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे हे उमेदवार होते, तर मनसेकडून राजाभाऊ कापसे हे उमेदवार होते. वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब मोहन हे उमेदवार होते, तर बहुजन समाज पार्टीचे आकाश शिंदे हे उमेदवार होते. तसेच महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार जितेंद्र तोरणे हे उमेदवार होते, तर अपक्ष असलेले सागर बेग हे उमेदवार होते, तर अनेक अपक्ष उमेदवार उभे होते. महाविकास आघाडीचे उमेदवार हेमंत ओगले व महायुतीचे राष्ट्रवादीचे उमेदवार लहू कानडे व शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यात सरळ सरळ लढत होईल असे काही चित्र होईल असे वाटत होते. परंतु अपक्ष असलेले सागर बेग यांनी या निवडणुकीमध्ये प्रचारात मुसंडी मारून ते सुद्धा रेसमध्ये आले आहे. तर दुसरीकडे मनसेचे उमेदवार राजाभाऊ कापसे यांनी सुद्धा प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे व इतर पक्षांनी व अपक्ष यांनी सुद्धा प्रचार केलेला आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार यासाठी अनेकांनी पैंजा लावलेला आहेत व त्यामुळे कोण उभा राहिल्यामुळे कोणाला फायदा होईल व कोणाला तोटा होईल, कोणामुळे कोण पडेल व कोणामुळे कोण विजयी होईल हे उद्या तेवीस तारखेला आपल्याला कळेल. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.